भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शेख म्हणाले की, अण्णाभाऊ साठे यांचे थोर विचार आज तरुणांच्या मनामध्ये रुजलं पाहिजे. त्यांनी केलेल्या समाजकार्याचं तरुणांनी अनुकरण करून समाजाचा उद्धार करण्याचा प्रयत्न करा. अण्णाभाऊ हे दीनदुबळ्यांचे, गिरणी कामगारांचे, शोषितांचे, शेतकरी व शेतमजूर महिलांच्या वेदना आपल्या शाहिरीतून व्यक्त करून निद्रिस्त समाजाला जागृत करण्याचे काम आपल्या साहित्यातून अण्णाभाऊ साठेंनी केले. अण्णाभाऊ साठे यांनी केलेल्या महान कार्याचे दखल घेऊन भारत सरकारने त्यांना भारतरत्न देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करावा, असे यावेळी म्हणाले. पुष्पहार अर्पण करताना शेख म्हणाले. यावेळी भीम आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, अण्णाभाऊ जयंतीचे समितीचे भीमराव बेंगलोरे, बबन साठे, शंकर कांबळे, भीम आर्मी जिल्हा युवक संघटक साद गवंडी, मिरज शहर उपाध्यक्ष उमर फारुख, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, शिवसेना गुंटेवारी समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी व अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष मोहम्मद हनीफ मुजावर सहित कार्यकर्ते उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.